Gondiya जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणद्वारा राष्ट्रीय महामार्गाचं बांधकाम सुरू आहे. आमगाव ते देवरी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 543 गेल्या 10 वर्षापासून बांधकाम सुरू होतं, परंतु आतापर्यंत अनेक ठिकाणी काही पॅचेस या बांधकाम कंपनीनं अपूर्ण ठेवल्यानं नागरिक, विद्यार्थी आणि वाहनधारकांना मानसिक, शारीरिक त्रास होतोय आणि अनेक अपघात या ठिकाणी होत आहेत. अशातच आमगाव शहराच्या लगतच कालव्यावरून रस्त्याचं बांधकाम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या ठिकाणी बांधकाम करणाऱ्या कंपनीनं खोदकाम करून ठेवलंय, परंतु हे खोदकाम अपूर्ण असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. एवढंच नाही तर या मार्गावरून हजारो जड वाहनं, दुचाकी, चारचाकी आणि अनेक विद्यार्थी प्रवास करत असतात. या मार्गावर अनेकदा अपघात होऊनही अद्यापही बांधकाम करणाऱ्या कंपनीच्या दुर्लक्षामुळे गेल्या 2 महिन्यांपासून खोदकाम करून ठेवलेलं काम अपूर्ण ठेवल्यात असल्यानं या कामाला लवकरात लवकर दुरुस्ती करावी, अन्यथा जन आंदोलन करण्याची चेतावणी यावेळेस आमगाव नगर नागरिकांनी दिली आहे. आता तरी बांधकाम कंपनी हे बांधकाम पूर्ण करेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत.
आमगाव देवरी व आमगाव गोंदिया या राष्ट्रीय राज्य महामार्गाचे बांधकाम मागील 10 वर्षापासून सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाने व कंत्राटदाराने यांच्या संगनमताने मागील 10 वर्षापासून हे बांधकाम अद्यापही अपूर्ण आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी इथून आवागमन करतात, त्यांच्या डोळ्यादेखत हे अपूर्ण काम दिसत नाही का, असा सवाल नागरिकांकडे पुढला आहे की कुठंतरी संगनमताने हा बांधकाम लांबच चालला आहे आणि अपघातांना नागरिकांना बळी पडावत आहे. अनेक ठिकाणी पॅचेसचे काम सुरू आहे. किडंगीपार नाल्याचं तर इतकी दुरावस्था आहे की तिथं अपघाताला वारंवार नागरिक पडत आहेत, जखमी होत आहेत, गंभीर परिणाम नागरिकांना भोगावा लागत आहे. परंतु लोकप्रतिनिधी याकडे लक्ष कधी घालतील? या क्षेत्राचे खासदार सन्माननीय किरसान साहेबांचा निवासस्थान आहे 200 मीटरवर. आमदार महोदय इथून जातात, अनेक लोकप्रतिनिधी इथून जातात, पालकमंत्री मागे प्रवास केला आहे कचारगडला, मग केंद्रीय मंत्री गेले इथून, यांना हे दिसत नाही का? म्हणजे कंत्राटदार कंपनीला झाकून चालणे आणि संगनमत करणे, नागरिकांना वेठीस धरणे कधीपर्यंत चालणार आहे? आता या रोषाला बळी पडणार आहेत नागरिक. तातडीने या बांधकाम पूर्ण न झाल्यास नक्कीच जन आक्रोश पुढे येईल आणि जन आंदोलन होईल.
हा जो आपण बघत आहात हा गोंदियाला जाणारा एक मुख्य मार्ग आहे. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून याचं काम सुरू होऊन आता बंद अवस्थेत आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होत आहे. मुख्य गोष्ट म्हणजे येथून मात्र 200 फरलांगावर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार आदरणीय श्री किरसान साहेब यांचे निवासस्थान पण आहे आणि ते नेहमी इथून येत जात असतात, तरीसुद्धा त्यांनीही या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे क्षेत्रातील सर्व नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.